लक्ष आहे का तुम्हाला? तुमचे मम्मी पप्पा जीव लावतात का? जोरात सगळ्यांचा आवाज आला पाहिजे. मम्मी पप्पा जीव लावतात का? जेवण वेळेत भेटत आहे का? बरोबर ना? हा. मग आईची व्याख्या काय, पप्पाची व्याख्या काय आहे का माहिती आहे का? मातृदेव भव, नाही का? मी मागाशी सांगितलं तुम्हाला काय, मुले म्हणजे देवाघरची फुले. मग जसा आपण आपल्या पप्पाला दर्जा देतो तसा मम्मीला सुद्धा दर्जा दिला पाहिजे. दिला पाहिजे का नाही? त्यांचं ऐकलं पाहिजे का नाही? मग मम्मी कशी असती? मी आता गाणं सांगतो, गाणं लक्षपूर्वक ऐकायचा बरं का? स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, घे समजून उमजून वेड्या, होऊ नको विचारी. सुंदर असे मंडळ किती मोठे आहे याला महत्व नाही, पण आपल्यामध्ये आपल्यासारखी छोटीशी का होईना पण सुंदर अशी सिस्टीम लावली तुमच्या आपल्या Swapnvedh अनाथालयाने, बरोबर ना? एकदा सिस्टीमसाठी टाळ्या वाजवायच्या. मी जरी रात्रंदिवस आडत असेल टेन्शन नका घेऊ, आम्हाला माहिती आहे का हो? जो कलाकार त्याला काय आवाजाचं टेन्शन नसतं. आता गाणं लक्षपूर्वक आहे का? गाणं आवडल्याच्या नंतर टाळी वाजवायच्या. आई माझी मायेचा सागर हो. आई कोण आहे?
मायेचा सागर.
नक्की का? बरोबर. आई कोण आहे? जोरात बोलायचं. कोण?
मायेचा सागर.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
हो.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई माझी
टाळ्या वाजवता.
दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
मग ही आई कशी असते? नभीची चांदणी तू चंद्राची कोर,
नदीची चांदणी तू
नभीची चांदणी तू चंद्राची कोर,
नदीची चांदणी चंद्राची कोर,
अग शीतल तुझी छाया मला हवी जीवन भर,
आग शीतल तुझी छाया मला हवे जीवन भर,
अग शीतल तुझी छाया मला हवी जीवन भर,
शीतल तुझी छाया मला हवे जीवन भर.
तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन, देवापाशी मी ग तुलाच ग मागणार बाई, मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
पहा मंडळी आणि मुलांनो, ज्या आई बापाचं छत्र छाया आपल्यावरती पाहिजे, याच्याही पेक्षा ब्रह्मांडा एवढी छत्रछाया आई बापाची म्हणजे आमच्या सचिन भाऊ आणि त्यांच्या सौभाग्यवतीची या लहान लहान मुलांवरती आहे. मग त्या आई बापांनी काय करावं या लहान मुलासाठी? तळपत्या उन्हात रखरखत्या रानात,
रखरखत्या रानात,
तळपत्या उन्हात रखरखत्या रानात,
रखरखत्या उन्हात, राहिलीस माझ्यासाठी आई कष्टाच्या घामात.
राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात.
राहिलीस माझ्यासाठी आई कष्टाच्या घामात.